मच्छीमध्ये सर्वांना माहीत असलेला प्रकार म्हणजे कोळंबी. कोळंबी बहुतांश घरी केली जाते. इतरत्र देखील खूप सारी मच्छीचे प्रकार असतात, पण कोळंबी मला वाटतं सर्वांनाच माहितीची आहे. तर आज मी इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने म्हणजेच माझ्या आईच्या पद्धतीने इथे मी कोळंबी रस्सा केला आहे. तुम्ही याला कोळंबी करी देखील म्हणू शकता. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे मी मध्यम आकाराची अर्धा किलो कोळंबी आणली होती. थोडीशी बघा अशी जाडसरच आहे, एकदम बारीक अशी आणलेली नाही आहे. आणि त्याच्यावरचं मी कवर जे असतं ते काढून टाकायचं आहे, त्याचं तोंड काढून टाकायचं आणि ह्याच्या आतमध्ये एक काळ्या रंगाचा असा धागा असतो तो देखील काढून टाकायचा आहे. अन्यथा आपली कोळंबी आहे ना थोडीशी कडवट लागते आणि पित्त होण्याची देखील शक्यता असते, म्हणून हा काळा धागा जो आतमध्ये असतो तो काढून टाकायचा. कोळंबी स्वच्छ करून झाली की त्याच्यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस टाकून 15 ते 20 मिनिटं त्याला असंच ठेवून द्यायचं आहे. असं केल्यामुळे ना खाताना जो उग्र वास येतो तो थोडासा कमी येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी इथे कोळंबी 15 मिनिटं मीठ आणि लिंबाचा रस लावून ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर मी याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि लाल तिखट देखील मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडीशी रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर देखील टाकला आहे. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, पण शक्यतो मच्छी आहे ती थोडीशी तिखटच करावी. त्याच्यानंतर मी इथे धणे जिरे पूड टाकले आहे आणि इथे साधारण 1 चमचा मिरची, आलं, लसूण, कोथिंबीराची पेस्ट घेतली आहे आणि इथे 2 चमचे मी अगळ टाकला आहे. अगळ नसेल तर तुम्ही इथे काय करायचं, कोकम आहेत ते थोडंसं पाण्यात भिजवायचं आहे आणि त्याचं पाणी देखील वापरू शकता किंवा मग इथे लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल. आता हे व्यवस्थित याला सगळा मसाला चोळून घ्यायचा आणि जेवढं तुम्हाला शक्य होईल 15 मिनटं, 20 मिनटं, 30 मिनटं तेवढं ह्याला मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं, म्हणजे अगदी छान असा ह्याला मसाला लागतो. आता कोळंबी छान मॅरिनेट होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 4 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे, खवलेलं खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर मी इथे मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला आहे आणि इथे मध्यम आकाराचे 2 कांदे घेतले आहे. 3 ते 4 काश्मीरी मिर्च आणि साधारण 1 चमचा धणे मी हे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, तर ते सुद्धा घ्यायचं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही जर इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली तरी देखील चालेल, पण हे वाटणामध्ये टाकल्यामुळे ना आपल्या वाटणाला रंग देखील छान येतो, म्हणून मी असं ह्याला भिजवून घेते आणि मग ह्याला वाटणामध्येच टाकते. आता हे आपल्याला छान असं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं वाटण छान असं बारीक तयार झालं आहे.
साधारण अर्ध्या तासानंतर इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या छान असं ठेचून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसणीची फोडणी टाकायची आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. बरेच जण मच्छीमध्ये हिंग वापरत नाही, पण मी शक्यतो सर्व जेवणामध्ये हिंग वापरते, मला आवडतं. आणि त्याच्यानंतर मग आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण टाकताना गॅस थोडासा मध्यम ठेवायचा आणि वाटण टाकल्यानंतर गॅस मंद करायचा, म्हणजे आपली फोडणी छान अशी होते. आता हे जे वाटण आहे ते छान असं तेलामध्ये परतल्यानंतर मंद आचेवरतीच मी हे साधारण 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून ह्याला छान असं वाफवून घेतलं, कारण की आपण इथे कच्चा कांदा वापरला आहे ना आणि टोमॅटो देखील कच्चा आहे, तर त्याचा कच्चा वास निघून जाण्यासाठी, त्याचा कच्चा स्वाद निघून जाण्यासाठी या पद्धतीने मी असं ह्याला झाकण ठेवून छान असं वाफ काढून घेतली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण ही मसाला वगैरे लावून ठेवलेली कोळंबी आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती देखील आपल्याला छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, छान अगदी व्यवस्थित हा मसाल्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कोळंबी छान अशी परतून झाली की याच्यामध्ये ज्या मी भांड्यामध्ये ही कोळंबी मॅरिनेट करायला ठेवली होती त्याच्यातच साधारण 1-1.5 ग्लास पाणी मी इथे घेतलं आहे आणि ते पाणी मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे. मला कोळंबीचा रस्सा थोडासा असा दाटसर हवा होता, खूप जास्त पण असा दाट नाही म्हणजे सुकं नाही आणि खूप जास्त पातळ नाही, म्हणून मी इथे साधारण 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे. आता त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं इथे गरम मसाला पावडर टाकले आहे आणि काही कढीपत्त्याची पाने आणि इथे एखाद हिरवी मिरची अशी चिरलेली ही वरून टाकली आहे. फोडणीला टाकली नाही, वरून टाकली आहे, कारण की ह्याचा मला अगदी कमी स्वाद असा हवा होता, त्याच्यामुळे मी फोडणीला टाकता असं वरून टाकलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मी झाकणावरती थोडंसं पाणी टाकते आणि मंद आचेवरतीही साधारण 15 ते 20 मिनिटं आपल्याला कोळंबी छान अशी शिजवून घ्यायची आहे. कोळंबी शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे ती छान अशी मऊसूत शिजते, रबरासारखी होत नाही. आता इथे बघू शकताय तुम्ही की इतपत हे रस्सा इथे आहे, पण थंड झालं ना की ह्याचा रस्सा आहे तो थोडासा आळला जातो, त्याच्यामुळे मी इतपतच याचा रस्सा ठेवला. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर थोडंसं असं झाकण न ठेवता गॅस मोठा करून तुम्ही ह्याचा जे सार आहे ते थोडंसं घट्ट करू शकता, किंवा अजून थोडं पाणी हवं असेल तर इथे पाणी चं प्रमाण वाढवू शकता. आता तुम्ही बघू शकता की आपली कोळंबी छान अशी शिजलेली आहे. एक गोष्ट सांगायची राहिली की मी इथे अख्खा कोकमाचा वापर केला नाही आहे, कारण की मी जे इथे अगळ वापरलं ते बऱ्यापैकी आंबट होतं, त्याच्यामुळे मी इथे अख्खं कोकम टाकलं नाही आहे. पण जर तुम्ही अगळ वापरत नसाल तर त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट ह्याच्यामध्ये कोकम टाकला तरी देखील चालेल. गरम गरम भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ही कोळंबी रस्सा खाऊ शकता. कशी वाटली आजची साधी सोपी कोळंबी रस्सा किंवा कोळंबी कढी? आवडली असल्यास प्लीज लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.